ओम शांती. आज आहे चोवीस आठ दोन हजार चोवीसची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबांनी तुम्हाला संगमावर ज्या आठवणी करून दिलेल्या आहेत त्याचे चिंतन करा तर सदैव हर्षित राहाल. प्रश्न आहे, नेहमी हलके राहण्यासाठी कोणती युक्ती आहे? कोणते साधन अंगीकारले तर आनंदामध्ये राहू शकाल? उत्तर आहे, नेहमी हलके राहण्यासाठी या जन्मामध्ये जी जी पापे झाली आहेत ती सर्व अविनाशी सर्जन समोर ठेवा. बाकी जन्म जन्मांतरीची पापे जी डोक्यावर आहेत त्यासाठी आठवणीच्या यात्रेमध्ये राहा. आठवणीनेच पापे भस्म होतील, तेव्हाच आनंदी राहाल. बाबांच्या आठवणीने आत्मा सतोप्रधान बनेल. ओम शांती. गोड गोड रुहानी मुलांना रुहानी बाबा समजावून सांगत आहेत. तुम्हाला स्मृती आली आहे की आपण आदी सनातन देवी देवता धर्माचे होतो. आपण राज्य करत होतो. आपण खरोखर विश्वाचे मालक होतो. त्यावेळी दुसरा कोणताही धर्म नव्हता. आपणच सतयुगापासून जन्म घेत चौऱ्याऐंशीचे चक्र पूर्ण केले. साऱ्या झाडाची स्मृती आली आहे. आपण देवता होतो, नंतर रावण राज्यामध्ये आलो तर देवी देवता म्हणून घेण्याच्या लायक राहिलो नाही. त्यामुळे धर्मच दुसरा समजू लागलो. आणखी कोणाचाही धर्म बदलत नाही. जसा क्राईस्टचा ख्रिश्चन धर्म, बुद्धचा बौद्ध धर्मच चालत येतो. सर्वांच्या बुद्धीमध्ये आहे की बुद्धाने अमक्या वेळेला धर्मस्थापन केला. हिंदूंना मात्र आपल्या धर्माविषयी काहीच माहिती नाही आहे की आपल्या हिंदू धर्माची सुरुवात केव्हापासून झाली, कोणी स्थापन केला. लाखो वर्ष म्हणतात. साऱ्या सृष्टीचक्राचे नॉलेज तुम्हा मुलांनाच आहे. याला म्हटले जाते ज्ञान विज्ञान. त्यांनी विज्ञान भवन भले नाव ठेवले आहे, परंतु बाबा त्याचा अर्थ समजावून सांगतात. ज्ञान आणि योग, रचता आणि रचनेच्या आदी मध्य अंताचे ज्ञान. आता तुम्हाला समजते आहे की आपण सुद्धा जाणत नव्हतो, नास्तिक होतो. सतयुगामध्ये तर हे ज्ञान असू शकत नाही. आता तुम्हाला शिक्षकाने शिकवले आहे. शिकून तुम्हाला राज्यभाग्य मिळते, कारण तुम्हाला राहण्यासाठी नवीन सृष्टी पाहिजे. या जुन्या सृष्टीमध्ये तर पवित्र देवी देवता पाय ठेवू शकत नाहीत. बाबा येऊन तुमच्यासाठी जुन्या दुनियेचा विनाश करून नवीन दुनिया स्थापन करतात. आपल्यासाठी विनाश जरूर होणार आहे.
कल्पकल्पांतर आपण हा पार्ट बजावत आहोत. बाबा विचारतात, यापूर्वी कधी भेटला होता? तर म्हणतात, बाबा प्रत्येक कल्पामध्ये भेटतो तुमच्याकडून राज्यभाग्य घेण्यासाठी. या कल्पापूर्वी देखील बेहद सुखाचे राज्यभाग्य मिळाले होते. या सर्व गोष्टी ज्या स्मृतीमध्ये आल्या आहेत आता त्या लक्षात राहिल्या पाहिजेत, ज्याला बाबा स्वदर्शन चक्र म्हणतात. आपण आधी सतोप्रधान होतो याची देखील तुम्हाला स्मृती आली आहे की प्रत्येक आत्म्याला आपला आपला पार्ट मिळालेला आहे. आपण आत्मा छोटी अविनाशी आहोत, त्यामध्ये पार्ट देखील अविनाशी आहे जो चालतच राहील. यह बनी बनाई बन रही, अब कुछ बननी नाही. यामध्ये नवीन गोष्ट ॲड होऊ शकत नाही अथवा कट होऊ शकत नाही. कोणीही मोक्ष मिळवू शकत नाही. कोणी मुक्ती मागतात, मुक्ती वेगळी आहे, मोक्ष वेगळा आहे, हे देखील लक्षात ठेवायचे आहे. लक्षात राहिले तर इतरांनाही आठवण करून द्याल. तुमचा धंदाच हा आहे. बाबांनी ज्याची आठवण करून दिली आहे त्याची मग इतरांना देखील आठवण करून द्या, तेव्हाच उच्चपद प्राप्त करू शकाल. उच्चपद मिळवण्यासाठी खूप मेहनत करायची आहे. मुख्य मेहनत आहे योगाची. ही आहे आठवणीची यात्रा, जे बाबांशिवाय दुसरे कोणीही शिकवू शकणार नाही. आता तुम्ही मनुष्यापासून देवता बनण्याचे शिक्षण घेत आहात. तुम्ही जाणता की आपण पुन्हा नवीन दुनियेमध्ये जाणार. त्याचे नावच आहे अमरलोक. हा आहे मृत्यूलोक. इथे तर बसल्या बसल्या अचानक मृत्यू होतो. तिथे मृत्यूचे नामोनिशाण सुद्धा नाही, कारण आत्म्याला खरे तर काळ खात नाही. काही मिठाईचा पदार्थ थोडाच आहे. ड्रामा अनुसार जेव्हा वेळ येते तेव्हा आत्मा निघून जाते. ज्यावेळी ज्याला जायचे असते तो निघून जातो. काळाला कोणी पकडू शकत नाही. आत्मा एक शरीर सोडून दुसरे घेते. काळ काहीच नाही आहे. या तर बसून कथा बनवल्या आहेत. ते आहे अमरलोक. तिथे निरोगी काया असते. सतयुगामध्ये भारतवासियांची आयु देखील मोठी होती. योगी होते. योगी आणि भोगी यांच्यातील फरक देखील आता माहीत झाला आहे. तुमचे आयुष्य वाढत जात आहे. जितके तुम्ही योगामध्ये राहाल तितकी पापे भस्म होतील आणि पद देखील उच्च मिळेल. आयुर्मान सुद्धा वाढेल. यथा राजा राणी आयुष्य पूर्ण करून शरीर सोडतात, प्रजेचे देखील असेच होते, परंतु पदामध्ये फरक आहे. आता बाबा तुम्हाला म्हणतात, स्वदर्शन चक्रधारी मुलांनो, हे अलंकार तुमचे आहेत.
घर गृहस्थीमध्ये राहून तुम्ही कमलपुष्प समान राहता, असे तुमच्याशिवाय इतर कोणीही राहू शकणार नाही. याची देखील स्मृती आली आहे की या जन्मामध्ये आपण किती पापे केली आहेत. म्हणूनच बाबा म्हणतात, ते सर्व काही अविनाशी सर्जनसमोर ठेवा तर तुम्ही हलके व्हाल. बाकी जन्मजन्मांतरीची पापे जी डोक्यावर आहेत त्यासाठी योगामध्ये राहायचे आहे. योगाद्वारेच पापे नष्ट होतील आणि खुशीसुद्धा राहील. बाबांच्या आठवणीने सतोप्रधान बनाल. ठाऊक आहे की आपण आठवणीद्वारे असे बनणार तर मग कोण बरे आठवण करणार नाही. परंतु हे युद्धाचे मैदान आहे. इतके उच्च पद मिळविण्यासाठी मेहनत करावी लागते. मुलांना ही देखील स्मृती आली आहे की बेहदच्या बाबांकडून आपण उच्च ते उच्च वारसा घेतो, कल्पकल्प घेतो. तुमच्याकडे खूप जण येतील, येऊन मनमनाभवचा महामंत्र घेतील. मनमनाभवचा अर्थ आहे स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा. हा आहे महान मंत्र, महान आत्मा बनण्यासाठी. ते अर्थात साधू संन्यासी कोणी महात्मा नाही आहेत. महात्मा तर वास्तविक कृष्णाला म्हटले जाते, कारण तो पवित्र आहे. देवता सदैव पवित्र असतात. देवतांचा आहे प्रवृत्ती मार्ग, संन्याशांचा आहे निवृत्ती मार्ग. स्त्रिया काही ठोकरे खाऊ शकत नाहीत. या सर्व आता कलियुगामध्ये वाईट गोष्टी सुरू झाल्या आहेत. स्त्रियांना देखील संन्यासी बनवून घेऊन जातात, तरी देखील त्यांच्या पवित्रतेवर भारत तग धरून राहतो. जसे जुन्या घराला रंगरंगोटी केली जाते तर जसे की नवीन बनते, हे संन्यासी देखील पवित्रतेचा हातभार लावून थोडाफार बचाव करतात. परंतु बाबा म्हणतात पवित्र तर बनतात, तरीही तो धर्मच वेगळा आहे. भारतखंडामध्येच इतकी देवी देवतांची मंदिरे आणि भक्ती इत्यादी होते. हा देखील खेळ आहे ज्याचा वृत्तांत तुम्ही सांगता. भक्ती मार्गासाठी हे सर्व पाहिजे ना. एका शिवबाबांचीच किती नावे ठेवली आहेत. नावावर मंदिरे बनत गेली आहेत. अनेकानेक मंदिर आहेत. केवढा खर्च होतो, तरी देखील मिळते अर्ध्या कल्पाचे सुख. बस खूप पैसा लावतात, मूर्त्या तुटून फुटून जातात. तिथे अर्थात सतयुगामध्ये तर मंदिर इत्यादीची आवश्यकताच नाही. याची देखील आता स्मृती आली आहे की अर्धा कल्प भक्ती चालते, अर्धा कल्प मग भक्तीचे नावसुद्धा नसते. बाबा या व्हरायटी झाडाची किती आठवण करून देत आहेत. फक्त कलियुगाची आयु चाळीस हजार वर्ष असेल, मग तर ख्रिश्चन इत्यादींची आयु देखील खूप वाढेल.
बाबा सांगतात, ख्रिश्चन धर्माचा एवढाच मर्यादित कालावधी आहे. हे जाणतात क्राईस्टला धर्मस्थापन करून इतका कालावधी झाला, अमक्याला इतका कालावधी झाला, परंतु मग जातील केव्हा हेच माहीत नाही आहे. कल्पाची आयूच जास्त मोठी केली आहे. आता तुम्ही जाणता ही तर विनाशाची तयारी होत आहे. त्यांचे आहे सायन्स, तुमचे आहे सायलेन्स. तुम्ही जितके सायलेन्समध्ये जाल तितके ते विनाशासाठी चांगल्या चांगल्या गोष्टी तयार करत राहतील. दिवसेंदिवस अतिसूक्ष्म वस्तू बनवत राहतात. तुम्हाला आतून खुशी होते. बाबा तर आपल्यासाठी नवीन दुनिया बनविण्यासाठी आले आहेत, तर आता आपण जुन्या दुनियेमध्ये थोडेच राहणार आहोत. आश्चर्य आहे बाबांचे. बाबा तुम्ही स्वर्ग स्थापन करता हे तर अद्भुत आहे. आता तुम्हाला पूर्ण स्मृती आली आहे. ते अर्थात दुनियावाले तर रचता आणि रचनेच्या आदी मध्य अंताला जाणतही नाहीत. तुम्ही जाणता तुम्ही किती प्रकाशामध्ये आहात. मनुष्य तर घोर अंधारामध्ये आहेत. फरक आहे ना? ज्ञान अंजन सद्गुरु दिया, अज्ञान अंधेर विनाश. भक्तीवाले ज्ञानाला जाणत नाहीत. आता तुम्ही भक्तीला देखील जाणता तर ज्ञानाला देखील जाणता. सर्व स्मृती आली आहे. भक्ती कधी सुरू होते आणि कधी पूर्ण होते, बाबा ज्ञान कधी देतात, कधी पूर्ण होणार, हे सर्व काही लक्षात आहे. नंबरवार तर आहेतच. कुणाला जास्त लक्षात आहे, कुणाला कमी. ज्यांना जास्त लक्षात असते ते उच्च पद मिळवतील. लक्षात राहील तेव्हाच तर इतरांना देखील समजावून सांगतील. वंडरफुल स्मृती आहे ना? आधी तुमच्या बुद्धीमध्ये काय होते? भक्ती, जप, तप, तीर्थ करणे, डोके टेकवणे, सारे कपाळच झिजून गेले आहे. भक्तीच्या स्मृतीमध्ये आणि ज्ञानामध्ये किती फरक आहे. तुम्ही आता भक्तीला जाणता कारण सुरुवातीपासून भक्ती केली आहे. तुम्ही जाणता आपण सर्वात पहिली शिवची भक्ती केली, नंतर देवतांची. इतर कोणालाही याची स्मृती नाही आहे. तुम्हाला रचनेचा आदी मध्य अंत, भक्ती इत्यादी सगळी स्मृती आहे. अर्धा कल्प भक्ती करता करता खालीच येत गेलात, अर्थात पतनच झाले. आता तर दुःखाचे डोंगर कोसळणार आहेत. तुम्हा मुलांना पुरुषार्थ करायचा आहे. हे कोसळण्यापूर्वी आपण आठवणीच्या यात्रेने विकर्म विनाश करावी. सर्वांना तुम्ही हेच समजावून सांगता. तुमच्याकडे हजारोंनी येतात. भाऊ बहिणींना रस्ता दाखवण्याची तुम्ही मेहनत करत आहात. ज्ञान आणि भक्तीची स्मृती आली आहे.
अर्थात तुम्ही साऱ्या ड्रामाला नंबरवार पुरुषार्थानुसार जाणले आहे. जे जितके चांगल्या प्रकारे जाणतात ते इतरांना समजावून देखील सांगू शकतात. मुलांनीच तर समजावून सांगायचे आहे. गायन देखील आहे. सन शोज फादर. बाबा मुलांना समजावून सांगतील, मुले मग इतर बांधवांना समजावून सांगतील. आत्म्यांना समजावून सांगताना हे ज्ञान भक्तीपेक्षा एकदम वेगळे आहे. गायन देखील आहे ना. एक भगवान येऊन सर्व भक्तांना फळ देतात. सर्व एका पित्याची मुले आहेत. बाबा म्हणतात, मी सर्व मुलांना शांतीधाम सुखधाममध्ये घेऊन जातो. कल्प कल्पाचे हे ज्ञान देखील तुम्हाला आत्ता आहे. तिथे अर्थात सतयुगामध्ये नसणार. तुम्ही पतित बनता तर पावन बनविण्यासाठी बाबा तुमच्यावर किती मेहनत घेतात. यासाठीच गायन आहे, कुर्बान जाऊ वारी जाऊ. कोणावर? बाबांवर. मग बाबा उदाहरण देतात, हा अर्थात ब्रह्मा बाबा कुर्बान कसा गेला, या सॅम्पलला फॉलो करा. हेच मग लक्ष्मीनारायण बनतात. जर इतके उच्च पद मिळवायचे असेल तर असे कुर्बान जायचे आहे. श्रीमंत कधी कुर्बान होऊ शकत नाहीत. इथे तर स्वाहा करावे लागते. श्रीमंताला स्मृती जरूर येईल. गायन देखील आहे ना. अंतकाल जो स्त्री सिमरे, ऐसी चिंता में जो मरे, वलवल योनी को अवतरे. इतक्या सर्व पैशांचे काय करणार? कोणी घेणारही नाही, कारण सर्व नष्ट होणार आहे. मी देखील घेऊन काय करणार? शरीरासहित सर्व काही खलास होणार आहे. आपमुळे मरगई दुनिया. हे धन इत्यादी काहीही राहणार नाही. बाकी गरुड पुराण इत्यादीमध्ये तर मनोरंजक गोष्टी घातल्या आहेत घाबरून टाकण्यासाठी. बाबा म्हणतात, ही शास्त्र इत्यादी आहेत भक्ती मार्गाची. अर्धा कल्प भक्ती मार्ग चालतो. जेव्हा रावण राज्य असते, कोणालाही विचारा, रावणाला केव्हापासून जाळता? तर म्हणतील परंपरेने. अरे रावण तर परंपरेने असतच नाही, माहीतच नाही आहे, त्यामुळे म्हणतात परंपरेने. तुम्हा मुलांना आता स्मृती आली आहे. रावण राज्य केव्हापासून सुरू होते? रचता आणि रचनेचे रहस्य देखील तुम्हाला समजले. आता बाबा म्हणतात, मुलांनो, मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा तर पापे भस्म होतील. एकमेकांना हीच सावधानी देत रहा. हिंडा फिरायला जाल तरी देखील आपसात याच गोष्टी करा. तुमचा संपूर्ण ग्रुप या आठवणीच्या अवस्थेमध्ये फेरफटका मारेल तर तुमच्या शांतीचा खूप प्रभाव पडेल.
पादरी लोकसुद्धा क्राईस्टच्या आठवणीमध्ये खूप सायलेन्समध्ये जातात, कोणाकडे बघतसुद्धा नाहीत. तुम्ही तर इथे खूप आठवणीमध्ये राहू शकता. कसलाच कामधंदा नाही आहे. खूप चांगले वायुमंडळ आहे. बाहेर तर खूप घाणेरडे वायुमंडळ असते. म्हणूनच संन्याशांचे आश्रम देखील खूप दूर असतात. तुमचा तर आहेच बेहदचा संन्यास. जुनी दुनिया आता गेली की गेली. हे कब्रस्तान आहे, मग परिस्तान होणार आहे. तिथे हिरे माणकांचे महाल बनतील. हे लक्ष्मीनारायण परिस्तानाचे मालक होते ना, आता नाहीत. बाबा म्हणतात मी कल्पकल्प कल्पाच्या संगम युगावर येतो. हे पूर्ण चक्र रिपीट होतच राहते. यावेळी तुम्हाला सारी स्मृती आली आहे, जेव्हा की बाबांनी आठवण करून दिली आहे. या आधी काहीही बुद्धीमध्ये नव्हते. या स्मृतीच्या नशेमध्ये जेव्हा राहाल तेव्हा त्या खुशीमध्ये कोणालाही समजावून देखील सांगू शकाल. स्मृतीमध्ये राहून तुम्हाला घरदार सांभाळायचे आहे. अच्छा, सदा स्मृतीच्या नशेमध्ये राहणाऱ्या गोड गोड आत्मिक मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक मातपिता बापदादांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, ड्रामाच्या आदी मध्य अंताला चांगल्या प्रकारे समजून घेऊन लक्षात ठेवून इतरांनाही आठवण करून द्यायची आहे. ज्ञान अंजन देऊन अज्ञानरूपी अंधाराला दूर करायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, ब्रह्मा बाबांप्रमाणे कुर्बान जाण्यामध्ये पूर्णतः फॉलो करायचे आहे. शरीरासहित सर्व खलास होणार आहे, म्हणून त्या आधीच जिवंतपणीच मरायचे आहे, जेणेकरून अंतसमयी कशाचीही आठवण येऊ नये. आजचे वरदान आहे, विशेषतांच्या संस्कारांना नॅचरल नेचर बनवून साधारणतेला समाप्त करणारे मर्जीवा भव. विशेषतांच्या संस्कारांना नॅचरल नेचर बनवून साधारणतेला समाप्त करणारे मर्जीवा भव. स्पष्टीकरण आहे, जी नेचर असते अर्थात जो स्वभाव असतो तो आपणच आपले काम करतो. विचार करावा, बनवावे अथवा करावे लागत नाही, परंतु आपणच होते. अशा मर्जीवा जन्मधारी ब्राह्मणांची नेचरच आहे विशेष आत्म्याच्या विशेषतेवाली. हे विशेषतेवाले संस्कार नॅचरल नेचर बनावेत आणि प्रत्येकाच्या अंतकरणापासून निघावे की माझी ही नेचर आहे. साधारणतः ही भूतकाळातील नेचर आहे, आताची नाही, कारण नवीन जन्म घेतला आहे.
तर नवीन जन्माची नेचर विशेषतावाली आहे, साधारणतावाली नाही. स्लोगन आहे, रॉयल ते आहेत जे सदैव ज्ञानरत्नांसोबत खेळतात, दगडांसोबत नाही. रॉयल ते आहेत जे सदैव ज्ञानरत्नांसोबत खेळतात, दगडांसोबत नाही. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.